नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपले स्वामी भगवान श्रीरामांच्या अवतारामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत. आज स्वामी सांगतात की बाळा, मीच आहे राम, मीच आहे रहीम, मीच आहे कृष्ण, मीच आहे विष्णू. माझे रूप पाहिलेस तर तुला प्रत्येक रूपामध्ये मीच दिसेल. तर स्वामी सांगतात की बाळा, आज तुझ्या जीवनात हे सात घटक तू नक्कीच आत्मसात कर. स्वामी सांगतात की रामाने जीवन कसे जगले आणि रामाचे अस्तित्व कसे होते याबद्दल तुला जाणून घ्यायचे आहे, तर नक्कीच या गोष्टी तू आठवणीत ठेव. पहिली गोष्ट म्हणजे नातेसंबंधात खरे श्रीराम असावे. राम हा जगातील सर्वत्र पुत्र तसेच मोठा भाऊ होता. एक आदर्श पती म्हणून त्यांना विशेष ओळखले जाते, कारण त्या काळात लोक बहुपत्नीत्वाचे पालन करत होते. दशरथ असो वा राम असो, या सर्वांची एकापेक्षा जास्त लग्न झाली. बाली असो वा रावण, त्याने आपल्या धाकट्या भावाला कधीच सख्खे मानले नाही. पण श्रीरामाने या सर्वांना पायंडा घातला. त्यांनी प्रत्येक नातं जपलं. आजच्या काळात हे श्रीरामकडून शिकायला पाहिजे. आपापसात बंधुभाव, नाती जपन करण्याची कला आणि मानवाचे कल्याण कसे होते याचे उत्तम उदाहरण म्हणजे श्रीराम. दोन, लोकशाहीचे रक्षक प्रभू श्रीरामांनी आपले जीवन अशा प्रकारे व्यतीत केले की आजही त्यांचे कार्य, व्यक्तिमत्व आणि शासन स्मरण करत आहे. प्रभू श्रीराम यांच्याकडे असीम शक्ती होती, पण त्यांनी त्याचा रावणावर कधीही दुरुपयोग केला नाही. रावणाने आपली शक्ती दाखवली, पण भगवान श्रीरामाने प्रतिष्ठा आणि नम्रता दाखवली. मी लोकांसाठी चुकलो तर संपूर्ण जग चुकीच्या मार्गावर जाईल या विचारामध्ये ते संपूर्ण जीवन जगले. लोकशाही, जनमत आणि जनतेचा हिताचा त्यांनी नेहमीच विचार केला. यातून आजच्या राजकारणाने किंवा राजकर्त्याने धडा घ्यायला हवा. श्रीरामाच्या कार्यपद्धतीचे दुसरे नाव म्हणजेच लोकशाही. यातूनच आजचे राजकारणी, राजकर्ते काही शिकतील आणि त्याचा प्रत्येक जीवाला उपयोग होईल. भगवान श्रीरामाच्या कार्यपद्धतीचे दुसरे नाव म्हणजे लोकशाही. रामराज्यात कुणालाही विनाकारण शिक्षा झाली नाही की पश्चाताप किंवा भेदभाव सुद्धा घडला नाही. इतरांनाही नेतृत्वाची संधी दिली. प्रभू श्रीरामाने दोन लोकांची टीम सोबत घेतली होती. प्रथम त्याची पत्नी आणि दुसरी भाऊ. दोघांनीही संघ म्हणून एकत्र काम केले, पण नेतृत्व मात्र श्रीरामाच्या हाती राहिले. परंतु प्रभू श्रीरामांनी आपापल्या सर्व लोकांना स्वावलंबी बनवण्यासाठी अशा अनेक संधी दिल्या, तर त्यांनी इतरांच्या हातात नेतृत्व दिले.
श्रीरामांनी रणनीती, मूल्ये, विश्वास, प्रोत्साहन, श्रेय इतरांचे लक्षपूर्वक आणि संयमाने ऐकले आणि पारदर्शकता त्यांच्यासमोर ठेवली आणि वनवासात एक मोठा संघ तयार करून प्रत्येकाला नेतृत्व करण्याची संधी दिली. त्याचबरोबर भगवान श्रीरामांनी सांगितले की समस्यावर उपाय कसे योजावे. प्रभू श्रीरामासोबत अनेक वेळा अनेक मोठे मोठे कठीण प्रसंग उद्भवले, जेव्हा संपूर्ण संघात निराशेची भावना पसरली, परंतु समस्यावर उपाय शोधण्यासाठी भगवान श्रीरामाने अनेक वेगवेगळे प्रसंग आणि कठीण संयमी काळ करून अनेक प्रसंगातून स्वतःला आणि स्वतःसोबत संपूर्ण जनतेला कसे नियोजन करावे आणि संकटातून कसे बाहेर पडावे याचे मार्गदर्शन केले. जेव्हा सीतेचे अपहरण झाले तेव्हा स्वतः अपहरणाचे अपकरण आणि लक्ष्मण मूर्छा येण्यापासून त्याला अनेक संकटाचा सामना करावा लागला, परंतु त्याच्या उत्साही संघाने सर्व अडचणीवर मात केली. संकट त्याच व्यक्तीसमोर उभे राहतात ज्याला त्याचे समाधान माहीत नसते. त्यामुळे संकट आली तर घाबरू नका. संकटातून बाहेर पडण्यासाठी योग्य तो मार्ग तुम्हाला निवडायचा आहे. देव सदैव तुमच्या मागे रक्षण करत उभा आहे असे भगवान श्रीरामाने तुम्हाला सांगितले आहे. त्यामागची भावना हे सर्वज्ञान आहे की आपल्या वडिलांच्या आदेशानुसार त्यांनी सिंहासन सोडण्याचा निर्णय घेतला. आश्रमात राहून त्यांनी गुरुज्ञान घेतले. जंगलात एका झोपडीत राहून त्यांनी कंद खाल्ली आणि या दरम्यान त्यांनी आदिवासी आणि वनवासी यांनी धनुष्यबाण शिकवले आणि त्यांना धर्मसुद्धा शिकवला. शबरीची उष्टी बोरं प्रेमाने खाणे या गोष्टीने जाणवून दिले की कधीही माणूस त्याच्या वर्णाहून, त्याच्या रूपाहून गरीब, श्रीमंत, मोठा, लहान असा होत नाही किंवा त्याच्या जातीवरून कधीही भेदभाव करू नका. देव कधीही लोकाची भक्ती पाहतो. भक्ताचे भक्ती प्रेम हीच त्यांना देवापर्यंत घेऊन जात असते. त्यांच्या जीवनात उत्साह संचारणे हे रामाकडून शिकवले पाहिजे, कारण हरलेल्या थकलेल्या जीवाला कशी प्रेरणा द्यायची आणि त्यांना नवीन जीवन आनंदाने कसे जगायचे हे भगवान श्रीरामांनी शिकवले आहे. आधुनिक युगाच्या माणसामध्ये त्यागाची भावना नाही. त्याग माणसाला श्रेष्ठ आणि लोकप्रिय बनवते. तर असत्याविरुद्ध युद्ध करायलाच हवे आणि ते आवश्यक आहे. श्रीरामाची कार्यपद्धती कलियुगातही समर्पक आहे, कारण आज दहशतवाद शक्ती जगभर डोकं काढत आहेत. वाढती अराजकता आणि दहशतवादी शक्ती नष्ट करण्याच्या खऱ्या शक्तीचे नाव आहे श्रीराम.
श्रीरामाने असुरी शक्तीचा नाश करून धर्माचे रक्षण केले. प्रभू श्रीरामाची पत्नी सीता हिचे रावणाने अपहरण केले तेव्हा श्रीरामासोबत सर्वात मोठे संकट उभे राहिले होते. सीतेचा शोध घेण्यासाठी भरकटत राहिले. आपल्या बुद्धिमत्ते आणि कौशल्याने त्यांनी सीतेचा शोध लावला. त्यानंतर त्यांनी सुग्रीवासाठी बळीचा वध केला आणि सुग्रीवाचा पाठिंबा मिळवला. त्याचप्रमाणे त्यांनी अनेक राजांना मदत केली. श्रीरामाने रावणाशी युद्ध केले तेव्हा त्यांनी अयोध्येतून कोणतीही सैन्य घेतले नाही. त्यांनी वानर सेनेला एकत्र केले आणि एक प्रचंड सैन्य तयार केले. विशेष म्हणजे ना पगार, ना गणवेश, ना शस्त्र होता, तो एक आत्मविश्वास होता. आत्मविश्वास, अल्प साधन सामग्री, कमी सुविधा आणि संघर्ष असूनही त्यांनी पूल बांधून लंकेमध्ये प्रवेश केला आणि सीतेला सोडवले. भगवान श्रीराम सांगतात की जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हा आपलं संकट दूर करण्यासाठी, आपल्यावरचा त्रास दूर करण्यासाठी कधीही दुसऱ्यांना त्रास देऊ नका किंवा दुसऱ्याचा उपयोग करून दुसऱ्याला संकटात घेऊन आपला विजय तुम्ही निश्चित कधीही करू शकत नाही. आपला संघर्ष आपल्याला सोडवावा लागतो. आपल्यावर आलेली संकट ही आपल्यालाच दूर करायची आहेत. त्यामुळे जीवनामध्ये आपल्या सुखासाठी, आपल्या भविष्यासाठी आणि आपल्या आरामासाठी चुकूनही इतरांना त्रास देऊ नका, हे भगवान श्रीरामांनी सांगितले आहे. तर आजच्या दिवशी जो व्यक्ती या पाच गोष्टी आत्मसात करतो त्याच्या जीवनामध्ये संकट आली तरीही तो कधीच हरणार नाही किंवा आपल्यापासून तो कधीही जाणार नाही. इतरांना तो कधीही त्रास देणार नाही आणि जीवनामध्ये सन्मार्ग सोडून तो कधीही कुकर्मामध्ये गुंतणार नाही. धन्यवाद.